खूप सारं कष्ट आणि प्रयत्न करून सुद्धा तुमच्या पदरात अपयश पडतं. तुमच्या डोळ्यासमोर तुमचं वज वाटोळं होत असताना तुम्ही हतबल असता, तुम्ही काही करू शकत नाही. तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यानं पाहता, पण तुमचे प्रयत्न नेहमी कमी पडतात. तुमची कष्ट काहीच कामाला येत नाहीत. मग हे तुमच्या डोळ्यासमोर घडत असताना सुद्धा तुम्हाला ते थांबवता येत नाही. या पाठीमागची कारणं काय आहेत, या मागची कारण मीमांसा काय आहे, या नगद सत्याचं चिंतन आज आपण करणार आहोत. तुम्हाला घराच्या बाहेर पडलात, काय हवं असतं? तुम्हाला हवं असतं धन. पदरात काय पडतं? पदरात पडते ती निराशा. तुम्ही बाहेर पडलात की तुम्हाला हवा असतो मान सन्मान समाजामध्ये, पण तुमच्या वाट्याला येतो तो अपमान. तुम्हाला हवं असतं सुख, पण न मागताही दुःख तुमचं दारा दार वाजवतं. आणि तुम्हाला नेहमी रोग नको असतात, पण ते रोग सुद्धा तुमच्याकडं अगदी चालत येतात. मग तुम्हाला या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला गारवा हवाय, पण तुमच्या वाट्याला उन्हाळा काय येतोय, यामागे नेमकी कारणं काय असतात? तर या पाठीमागे म्हणजे ती कारणं काय असतात? तर बघा, आपल्या वडिलांनी आपल्याला मोटरसायकल घेऊन दिली आहे आणि आपण त्याला विमान म्हणून जर उडवू लागलो तर याचा परिणाम काय होणार आहे? ह्या विधात्यानं, या ईश्वरानं आपल्याला ज्ञानेंद्रिय हा देह दिलाय. तो कशासाठी दिलाय? तो दिलाय पुण्यकर्म करण्याकरता, चांगली गुणकर्म दाखवण्याकरता. आणि त्यामध्ये तुम्ही जर वेगळ्या पद्धतीनं त्या शरीराचा, त्या ज्ञानेंद्रियाचा वापर करू लागलात तर तुमचं वज वाटोळं नाही होणार तर काय होणार हो? इतरांचे सुख न पहावे डोळा, वाणीशी लळा परनिंदेचा. अरे तुम्ही जोपर्यंत तुमच्या डोळ्यानं इतरांचं भलं पाहू शकणार नाहीत ना, तोपर्यंत तुमचं वज वाटोळं होणार. बघा, हे नगद सत्य आहे. तुम्ही इतरांचं सुख पाहता, तुम्हालाच आनंद व्हायला लागला तर तुमचं वाटोळं ब्रह्मदेवाचा बाप सुद्धा करणार नाही, त्याची तेवढी शक्ती नाही. कारण तुमच्या कर्माची ती फळं असतात, तुमच्या विचाराची ती प्रतिक्रिया असते. जे तुमचं वाटोळं होतं ते तुमच्या कर्माची, गुणाची ती आलेली प्रतिक्रिया असते, ती विचारांची सुद्धा प्रतिक्रिया येते. पहा, तुमचं वाणी आहे ना, तुमची वाणी ती तुम्हाला कशासाठी दिली आहे? परनिंदेसाठी. तिला आता सध्या लळा लागलेला आहे तुमच्या वाणीला. नेहमी बघा, तुम्ही एकत्रित बसलात ना तर तुम्ही तिसऱ्याच्या गोष्टी करता आणि त्याच्या टीका टिप्पणी निंदा किंवा त्याच्या कमतरता काय आहे, तो कसा अपयशी आहे, कसा दुर्गुणी आहे, कसा नालायक आहे, अपात्र आहे, यापेक्षा वेगळं काय बोलता. म्हणजे या तुमच्या वाणीला हा लळा लागलाय ना, तो परनिंदेचा लळा लागलेला आहे. अरे तुमचे कान बहिरे झालेत, तुम्हाला बरव कान कर्ण झाले बहिरे ऐकती ना बरवे. तुमचे कान बहिरे आहेत, त्यांना काही एक चांगलं ऐकायला बरं वाटत नाही. हा आणि तुमच्या मनामध्ये जे उमाळे फुटतात ना ते द्वेषाचे, मत्सराचे, कामाचे, क्रोधाचे, म्हणजे जो वारा, जो स्पर्श तुम्हाला जो होतोय ना तो उन्मादाचा होतोय. तुम्हाला सुगंध आवडत नाही, तुम्हाला विचाराची दुर्गंधी आवडते. म्हणून तुमचे ज्ञानेंद्रिय, तुमचं मन ज्या वेळेस तुम्हाला इतरांचं कल्याण झालेलं, म्हणजे तुम्हाला शेजाऱ्यांनी गाडी आणली आणि तुम्हाला फार मोठा आनंद झाला आणि तुम्ही एक किलो पेढे आणून वाटले की माझ्या शेजाऱ्यानं आज प्रगती केली आहे, विकास केलाय, त्याच्याबद्दल मी पेढे वाटतोय, असं मनामध्ये आलं आणि तुम्ही करायला लागलात, त्या दिवशी तुमच्या पोटात दुखणं बंद होतं. लोकांचं भलं पाहून ते थांबलं, त्या दिवशी तुमचं वज वाटोळं होणार नाही. तुमची वाणी ज्या क्षणाला इतरांचं कल्याण चिंतन चिंतन करीन, कल्याणाच्या गोष्टी बोलायला लागेल, तिच्या म्हणजे ती वाणी दिली आहे ती अमृत पाझरत पाझरायला हवं त्या वाणीमधनं. आणि तिथनं जर टीका निंदा नालस्तिक लोकांची करत असाल तर ती थांबवा, त्या क्षणाला तुमचं कल्याण, भाग्योदय तुमचा त्या ठिकाणी होईल. आणि तुमचे कान आहेत ना, तुम्हाला लोकांचं वाईट चहाडी चुगली ह्या गोष्टी तुमच्या कानावर तुम्हाला त्याची आवड नाही लागायला पाहिजे, तुम्ही त्या ऐकताना आनंद नाही झाला पाहिजे. तुम्हाला ज्या वेळेस तुम्हाला चांगल्या गोष्टी इतरांच्या समाजामधल्या, इतर म्हणजे शेजारी असेल, मित्र असेल, अगदी शत्रूच्या सुद्धा गोष्टी तुम्हाला ज्या क्षणाला आनंद द्यायला लागतील, कारण तुम्हाला ईश्वरानं ही गाडी दिली आहे ती चांगली काम करण्याकरता, तिला तुम्ही शापित बनवता तुमच्या गुण आणि कर्मानं. तुमचे ज्ञानेंद्रिय तुम्हाला, तुम्ही ते जर तुमच्यापर्यंत तुम्ही ते जर सामाजिक कल्याणाकरिता त्यांचा विचार जर, शब्द कसे फुटतात, कसे विचार येतो म्हणजे बाहेरच्या संवेदना आपण पाहतो, विचार येतात, त्यातून शब्द फुटतात आणि मग कृती घडते. म्हणून अगोदर आपल्या मनातच विचार जर चांगले आले की आपण इतरांचं कल्याण झालं तर आपल्याला आनंद होईल, इतरांचं भलं झालं तर आपण सुखी होऊ, म्हणजे दुसरा सुखी इथं शेजारी जेवला तर मला माझं जेवण त्याला त्याच्याशिवाय मला माझे जेवण जाणार नाही, असं ज्यावेळेस विचार यायला लागतात ना, त्या क्षणाला आपला भाग्योदय झालेला असतो. आणि हा भाग्योदय का होतो तर कारण सत्याच्या ज्ञानाचा उदय झालेला असतो आणि ज्ञानोदय झाल्याशिवाय कुणाचाही भाग्योदय होत नाही. आणि मग ज्ञानोदय व्हायचा असेल तर तुम्हाला इतरांचं म्हणजे आपल्या डोळ्यांना इतरांचं भलं दिसलं पाहिजे, आपण इतरांचं चांगलं ऐकलं पाहिजे आणि आपल्या वाणीनं कुणाचीही निंदा नालस्ती कधी केली नाही पाहिजे. तर आपला भाग्योदय हा निश्चित अगदी खात्रीशीर आहे. हे अगदी नगद तत्व, नगद चिंतन हे करून पहा, आपल्या पदरात भाग्योदय पडल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. नगद नारायण महाराज की जय.